सुरू असलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरती राज्य सहकारी बँकेने केलेल्या कारवाईमुळे विठ्ठल परिवारामध्ये अस्वस्थता निर्माण झाली होती. त्यामुळे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी सोलापूर येथे उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांची भेट घेऊन तुम्हाला आम्ही मदत करतो, आम्हाला तुम्ही मदत करा अशी आश्वासन देण्यात आले होते. त्यामुळे आता महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी अभिजित पाटील यांची प्रचार यंत्रणा सज्ज झालेली पाहायला मिळत आहे. आता गावोगावी विठ्ठलचे संचालक मंडळासह घोंगडी बैठका सुरू करण्यात आलेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्ह्याचे नेते विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी सोलापूर आणि madha loksabha मतदारसंघातून आपल्या सभासद आणि समर्थक यांचा पाठिंबा महायुतीचे आमदार ram satpute आणि खासदार ranjitsinh naiiknimbalkar यांना जाहीर केला आहे. केवळ पाठिंबा देऊन न थांबता ते थेट आता गावोगावी प्रचार करण्यासाठी घोंगडी बैठका घेऊन आयोजन सुरू केले आहे. pandharpur तालुक्यातील विठ्ठल सहकारी साखर कारखाना आणि त्यावर अवलंबून असणारा मोठा वर्ग आहे. त्यांच्या ताब्यात हा साखर कारखाना असतो. त्यांच्या पाठीशी विठ्ठल परिवाराची ताकद असते. हा आजवरचा राजकीय इतिहास आहे. त्यामुळे चेअरमन अभिजित पाटील यांनी महायुतीच्या उमेदवारांना दिलेला पाठिंबा हा भाजपच्या दोन्ही उमेदवारांना मोठे बळ देणारा असणार आहे. या पाठिंब्यामुळेच ही निवडणूक एकतर्फी झाल्याचे असे वातावरण निर्माण झाले. या प्रचाराच्या दरम्यान उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांची येत्या 5 मे रोजी दुपारी 12 वाजता विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावरती सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेसाठी सभासद समर्थक कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन चेअरमन अभिजित पाटील यांच्या वतीने करण्यात आले आहे.